आत्ताची या क्षणाची महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हा उत्सव संपूर्ण राज्यभर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतानाच एक वेगळीच घटना अंबडमध्ये घडली आहे. लोककलावंत, सांस्कृतिक विचारमंच अहिल्यानगर व अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संघटना महाराष्ट्र राज्याचा कार्यकर्ता गवणेर सरोदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द वापरले. याचे तीव्र पडसाद संपूर्ण अकोले तालुक्यामध्ये उमटले असून गवणेर सरोदे याने शिवाजी महाराजांबद्दल जे अपशब्द वापरलेत ते सर्व सोशल मीडियावर व्हायरल झाले. यानंतर याचे तीव्र पडसाद संपूर्ण तालुक्यात उमटले असून त्याबद्दल संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. यानंतर आज अकोले शहरात कोलार घोटी राज्यमार्गावर बाजारतळाजवळ तातडीनं सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन करत गौरणे सरोदे याचा तीव्र शब्दामध्ये निषेध केला आहे. कार्यकर्त्यांनी यावेळी संतप्त प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केल्या असून गवणेर सरोदे हा अमृतसागर दूध संघामध्ये कर्मचारी असून त्याला तातडीनं निलंबित करून त्यास अटक करण्यात यावी व त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. त्याच्या या विकृत वक्तव्याचा संपूर्ण शहरामध्ये नव्हे संपूर्ण तालुक्यामध्ये याचा निषेध करण्यात येत आहे. तर दूध संघाने त्यास निलंबित न केल्यास अमृतसागर दूध संघाचे जे दुग्धजन्य पदार्थ आहेत ती विक्री करू दिली जाणार नाही, तसेच अकोले शहर बेमुदत बंद ठेवण्यात येईल असा इशाराही यावेळी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी दिला असून यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ, महेश नवले, डॉक्टर संदीप कडलब, कळसचे उपसरपंच राजू गवांदे, नगरसेवक परशुराम शेळके, दत्ता नवले, रेश्मा कानवडे, त्याचबरोबर बाळासाहेब सावंत, मोसीम शेख आदी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं या रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आज सकाळीच कोलार घोटी राज्यमार्गावर हा रास्ता रोको आंदोलन तातडीने करण्यात आले. अचानक सुरू झालेल्या या रास्ता रोकोमुळे संपूर्ण वाहतूक यावेळी विस्कळीत झाली होती. अकोले शहरामध्ये सर्वत्र या ठिकाणी वाहनांच्या रांगा या ठिकाणी लागल्या होत्या. यानंतर अकोले प्रशासनाला या ठिकाणी एक निवेदनही देण्यात आले असून गवणेर सरोदे याच्यावर तातडीने गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली असून त्याला तातडीने अटक करण्यात यावी, अन्यथा याचे तीव्र पडसाद संपूर्ण तालुक्यात उमटतील. नवे नवे तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी दिला आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून आकाश भालेराव.
संपूर्ण राज्यभरात अतिशय उत्साहात साजरी होते. परंतु या मंगलमय आणि आनंदमय दिवसाच्या दिवशी अंबडसारख्या गावावरती एक प्रकारची शोककळा पसरलेली आहे. एक प्रकारे बहुजनांचा राजा असणारा आमचा छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी कधीही जाती जातीमध्ये भेद केला नाही, धर्मात भेद केला नाही, अशा प्रकारच्या राजाबद्दल एक नालायक माणूस अपशब्द वापरतो आणि ह्या सर्व समाजव्यवस्थेवरती, ह्या समाजामध्ये असणाऱ्या एकोप्यावरती कुठंतरी गालबोट लावण्याचा प्रकार या सगळ्या गोष्टीमधून घडतो. या गोष्टीचा निषेध करण्यासाठी खरं तर आज अंबड ग्रामस्थ सर्व पोलीस स्टेशन या ठिकाणी आले होते. तिथं साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे, त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी, त्याप्रमाणे त्याला अटकही करण्यात यावी. तसेच ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध संपूर्ण राज्यभर सर्व समाजानं खरं तर करायला हवा आहे. अशा प्रकारच्या प्रवृत्तींना आळा बसायला हवा आहे. अशा प्रवृत्ती पुन्हा या समाजामध्ये जन्माला यायला नको आहेत, अशा प्रकारची विनंती मी सर्व नागरिकांना करतोय, सर्व समाजातील बांधवांना करतोय. आणि ह्या जो सरोदे आहे याच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी याबद्दल आमची मागणी सर्व प्रशासनाकडे आहे. आज त्याला अटक करण्याची प्रयत्न पोलीस प्रशासनाच्या मार्फत चाललेले आहेत. आमची त्यांना विनंती आहे की आजच्या आज तुम्ही त्याला जर अटक केली नाही तर उद्या मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं केलं जाईल. संपूर्ण तालुक्यामध्ये बंदचा आवाज दिला जाईल आणि याचे पडसाद संपूर्ण राज्यभरात देखील उमटतील. त्यामुळे पोलीस प्रशासनाने या गोष्टीला गांभीर्यानं घ्यावं अशी मी त्यांना ग्रामस्थांच्या वतीने आणि सकल बहुजन समाजाच्या वतीने विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती आहे आणि पूर्ण महाराष्ट्राभरातच नव्हे, आपण 19 फेब्रुवारीला देखील सर्वत्र साजरी अगदी आनंदात साजरी केलेली आहे. पण आज शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी आमच्या गावचे नागरिक गवनेर सरोदे यांनी शिवाजी महाराजांच्या विषयी अतिशय वाईट असं वक्तव्य केलेलं आहे आणि त्या निमित्तानं आम्ही आमचे सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन त्याचा निषेध करण्यासाठी पोलीस स्टेशनला जाऊन तिथे त्यांच्या विरोधात तक्रार केली आणि बाजारतळ येथे आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. या आंदोलनामध्ये अकोल्यातील तालुक्यातील सर्वच नागरिक सहभागी झाले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि आज आपल्या शिवाजी महाराजांमुळे, माँसाहेब जिजाऊंमुळे आज आम्ही स्त्रिया सुद्धा या जगामध्ये, या समाजामध्ये मोठ्या मानाने सन्मानाने वावरतो. याचे कारण फक्त शिवाजी महाराजच आहेत. शिवाजी महाराज यांनी अन्याय आणि अत्याचार याविरुद्ध लढा देऊन आम्हाला या समाजामध्ये मानाचे स्थान मिळवून दिले आणि त्यांच्याबद्दलच एका कोणीतरी व्यक्तीने यावं आणि त्यांच्याबद्दल वाईट शब्द बोलावेत याच्यासारखी नालायक प्रवृत्ती या जगामध्ये नसेल. आणि म्हणून या वाईट प्रवृत्तींना अतिशय वाईट प्रकारे म्हणजे दुसरा छिंदमच याचं करावं, दुसरा याला पर्याय नाही. आणि म्हणून सगळ्या मी पोलीस प्रशासनाला विनंती करते की याच्या विरुद्ध अतिशय चांगला विचार म्हणजे वाईट विचार करून किंवा अतिशय कठोर शिक्षा त्याला द्यावी आणि त्याला त्वरित अटक करावी अशी मी माझ्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती करते.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि आज शिवजयंतीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतोय. आणि अशा पर्व काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करत असताना एक अंबड येथील व्यक्ती गव्हर्नर सरोदे नावाचा व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांना अतिशय खालच्या भाषेमध्ये शिवीगाळ करतोय. खरं तर अतिशय तीव्र असा संताप होतोय. खरं तर मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं गव्हर्नरजी सरोदे यांचा जाहीरपणानं निषेध करतो आणि मी पोलिसांना विनंती करतो की खरं तर समाजामध्ये आजही अकोले तालुक्यामध्ये सगळ्या समाजाचे लोक हे गुन्ह्यागोविंदाने राहतात. सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या हे सगळे समाज बांधव एकत्रित येऊनपणानं करत असतात आणि ह्या विषयाला आज मात्र गव्हर्नर सरोदे यांनी गालबोट लावलेला आहे. आणि म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मी विनंती करतो, पोलिसांना विनंती करतो की अशा नराधमाला, अशा चुकीच्या वागणाऱ्या माणसाला समाज कधीही पाठीशी घालणार नाही. आणि म्हणून मी पहिली विनंती करतो की तात्काळ याला जिथं असेल तिथून त्याला ताबडतोब ताब्यात घ्या आणि याच्यावरती कारवाई करा. कुठलाही आंबेडकरी चळवळीतील समाज आणि रिपब्लिकन पक्ष हा त्याला कुणी त्याला पाठीशी घालणार नाही. आमची देखील हीच मागणी आहे की अशा पद्धतीचे जर समाजामध्ये कुणी दुही निर्माण करणार असेल आम्ही खपवून घेणार नाही, त्याच्यावरती कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी करतो.
काल सायंकाळी अंबड येथे गव्हर्नर सरोदे नावाच्या माणसाने छत्रपती शिवाजी राजांबद्दल वाईट शब्द काढले आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज अंबडगावचे ग्रामस्थ असेल, अकोले तालुक्यातील सर्वच मराठी हिंदू बांधव आज बाजारचा समोरील रास्ता रोको या ठिकाणी आम्ही केलेला आहे आणि गव्हर्नर सरोदेचा या ठिकाणी निषेध केलेला आहे. मित्रो, आज संपूर्ण महाराष्ट्रभर छत्रपती शिवाजी राजांची जयंती अत्यंत उत्साहामध्ये साजरी होत असताना त्याला काहीतरी गालबोट लावण्याचं काम या सरोदे नावाच्या नालायक माणसाने या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून पहिली मी मागणी करतोय की अकोला तालुक्याचे पोलीस स्टेशनचे PI माननीय बोरसे साहेब यांना विनंती, तातडीनं आजच्या आज या गव्हर्नर सरोदेला अटक करावी. त्याला जी काही कलमं आहेत, ज्याप्रमाणे नगरला जो काही नगरसेवक छिंदमला लागलेली होती ती सर्व कलमं या ठिकाणी लावण्यात यावी. जर गव्हर्नर सरोदेला आज अटक झाली नाही, उद्या या ठिकाणी पूर्ण अकोले तालुका बंद राहील याची या ठिकाणी इशारा मी या पोलीस स्टेशनला देतोय. आणि म्हणून अशा प्रकारचा नालायक माणूस हा अकोले दूध संघावर नोकरी करतोय. मी दूध संघाचे चेअरमन आदरणीय वैभवराव पिचड साहेबांना विनंती करतो की याला तातडीनं या दूध संघाच्या नोकरीवरून या ठिकाणी काढून टाकावं अशी सकल मराठी समाजाची या ठिकाणी मागणी आपल्याकडे मी करतोय. आणि म्हणून जे काही सध्या तालुक्यामध्ये चाललंय या ठिकाणी आता RPIचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय विजयभाऊ वाकचौरे यांचाही फोन झाला. या तालुक्यामध्ये हिंदू असेल, मुसलमान असेल, हरिजन असेल, गिरिजन असेल, साळी असेल, माळी असेल, सगळ्या जाती धर्माचे लोक अत्यंत गुन्ह्यागोविंदाने या ठिकाणी नांदतायत. परंतु काही समाजामध्ये एक दोन सडके कांदे असतात त्या पद्धतीनं हा गव्हर्नर सरोदे खरं तर याला चौकात फाशी दिली पाहिजे. अशा पद्धतीचं वक्तव्य ते कुणी महापुरुष असतील, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, फुले असतील, शाहू असतील, अशा महामानव ज्यांनी या पूर्ण विश्वाला दिशा दिली त्यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हा एक मूर्खपणाचा कळस आहे. आणि म्हणून तातडीनं या गव्हर्नर सरोदेवर कारवाई करावी अशी मी अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी मागणी करीत आहे.
महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या आनंदाच्या दिवशी या महाराष्ट्रातल्याच मातीतला अंबडगावचा एक हरामखोर गव्हर्नर सरोदे नावाच्या व्यक्तीने महाराजांविषयी अतिशय खालच्या दर्जाची टिप्पणी केली. मी आपल्या सर्वांच्या वतीने या हरामखोर सरोदेचा सर्वप्रथम निषेध करतो. ज्या छत्रपतींनी महाराष्ट्राच्या मातीमध्ये आन बान शान निर्माण करत सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्र करत या ठिकाणी स्वराज्य स्थापन केलं, त्या छत्रपती शाहू शिव फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये महामानवांच्या विषयी अत्यंत खालच्या दर्जाची टिप्पणी होते ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी अशा प्रकारची जर गोष्ट कोणी करत असेल तर आम्ही त्याचा निषेध करतो आणि प्रशासनाला विनंती करतो का ह्या हरामखोर सरोदेला तातडीने अटक करावा, अन्यथा जसं रायगडावरून टकमक टोकावरून खाली ढकलण्यात येत होतं तसं कदाचित कायदा हातात घेऊन जर राष्ट्रपुरुषांचा कोणी अपमान करत असेल तर कायदा हातात घेऊन प्रसंगी यांचा चौरंग करण्याची, हातपाय तोडण्याची कृती आपल्या सर्वांना करावी लागेल, हाच इशारा या निमित्ताने देतो. आणि जर प्रशासनाने तातडीने कारवाई केली नाही तर भविष्यात अकोले तालुक्यातच नव्हे तर राज्यभर या आंदोलनाचा उद्रेक होईल, अशा प्रकारचा इशारा देऊन थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
अंबड गावातील गवनी सरोदे नावाचा एक हरामखोर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आणि मा जिजाऊबद्दल जे आक्षेपार्ह वक्तव्य केलं त्याचा मी प्रथमतः निषेध करतो. आज अंबड गावातील सगळे ग्रामस्थ ज्यांनी या संदर्भामध्ये आक्रमक भूमिका घेत गावात ग्रामसभा घेऊन आज महाराजांच्या 385व्या जयंतीच्या निमित्तानं एका घाणेरड्या व्यक्तीमुळे संपूर्ण गावाला गालबोट लागू नये म्हणून स्वतः अंबड गावातील सगळे प्रमुख पदाधिकारी पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी गावातील या नराधामाबद्दल त्या ठिकाणी तक्रार दाखल केली. त्याबद्दल मी अंबड गावकऱ्यांचे प्रथमतः आभार मानतो. मित्रांनो, गवनी सरोदे नावाचा हा हरामखोर याचे काही पहिलेच प्रताप नाहीयेत. आज या निमित्तानं जेव्हा गावकरी बोलायला लागले तेव्हा त्यांनी अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारे गावातील अनेक लोकांना त्रास देणं, वेगवेगळ्या सामाजिक उत्सवांमध्ये काहीतरी आक्षेपार्ह वक्तव्य करून किंवा आपल्या स्वतःच्या कृतीनं त्या उत्सवामध्ये कसं गालबोट लागेल अशा प्रकारचे अनेक प्रताप या गवनी सरोदेचे राहिलेले आहेत. म्हणून या निमित्तानं माझी प्रशासनाला एकच विनंती आहे, 2 दिवसाच्या आत त्याला अटक करा, त्याची गाढवावर धिंड काढा आणि अकोल्याच्या बाजारपेठेमधून त्याच्या अंगावर काळं टाकून त्याला चोपीत मारीत त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला नेलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी करणार आम्ही स्वतः कार्यकर्ता आहे. जर प्रशासनाला जर तशा प्रकारची बंधनं असतील तर आम्ही स्वतः कायदा हातात घेऊ. जर प्रशासनाला वाटत असेल काय त्यांनी सुव्यवस्था बिघडणार असेल, परंतु आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, मा जिजाऊबद्दल, माननीय संभाजी महाराजांबद्दल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा शाहू फुले आंबेडकरांबद्दल जर कोणी बोलणार असेल तर त्यांची गय करता कामा नये. मग तो कोणत्या जातीचा असू द्या नाहीतर कोणत्या धर्माचा असू द्या. या ठिकाणी आम्ही जातपात मानत नाहीत. सगळे <clears throat> महापुरुष, सगळे राष्ट्रपुरुष या सगळ्या समाजाचे आहेत, परंतु अशा प्रकारची भांडकुळं ही वेळेत ठेचण्याची गरज आहे. आणि म्हणून आज प्रशासनाला आम्ही हा इशारा दिलेला आहे. उत्सवाचा काळ आहे, आनंदाचा काळ आहे आणि 10वीच्या 12वीच्या परीक्षांचा काळ आहे आणि म्हणून आम्ही प्रतिकात्मक आज त्याचे टायर पेटवून त्या ठिकाणी त्याचा निषेध केला आहे. उद्याच्या काळात सुद्धा अशा प्रवृत्त्या या तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात सुद्धा बळावता कामा नये, कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही मित्रांनो, काळ सुखात चाललेला आहे. अशा प्रकारची संकट हे हळूहळू हळू आपल्या समाजामध्ये वेगळ्या प्रकारच्या आजाराच्या निमित्ताने घुसत आहेत, समाज उद्ध्वस्त करण्याचं काम करतायत. आणि मग या प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक आले. त्या सगळ्यांचं छत्रपतींचा मावळा या नात्याने मी स्वागत करतो आणि या भांडकुळाला योग्य बंदोबस्त, योग्य दिशा दाखवण्याची गरज आहे. ती दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
सरोदे नावाच्या एका व्यक्तीनं छत्रपती शिवरायांबद्दल अपशब्द वापरले आहेत. तर मी महत्त्वाचं म्हणजे तो कोणत्या समाजाचा आहे, कोणत्या जाती धर्माचा आहे हे न महत्त्वाचं नसून या छत्रपतींच्या राज्यामध्ये अशा ह्या अपप्रवृत्ती आणि अशा ह्या लोकांनी शिवरायांबद्दल बोललं म्हणजे हा एक मोठा गुन्हा आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो का त्यांना तातडीनं इथं आणून, म्हणजे ही व्यक्ती पहिल्यापासून विकृतच आहे. ज्यावेळेस पहिल्यांदा सुद्धा ते ह्या संघामध्ये कामाला आहे, दूध संघामध्ये कामाला आहे, तर तिथलं गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे का तो तिथलं दूध, पनीर जे जे पदार्थ होते तो तो गावात आणायचा आणि तो गावात विकायचा. या लोकांना मी वैभव पिचडांना दूध संघाचे चेअरमन आहेत त्यांना सुद्धा एक विनंती करतो का तातडीनं अशा ह्या प्रवृत्तीला तुमच्या संघातून बडतर्फ करा, अन्यथा आम्ही अकोलेकर सगळे आणि शिवप्रेमी या दूध संघाचं एकही दूध उद्यापासून कुठेही जाऊन देणार नाही. आजच्या दिवस आम्ही सगळ्यांनी सहमतीने केलेलं आहे, पण उद्यापासून अगस्ती दूध संघाचं एकही प्रोडक्ट आणि एकही दुधाचा थेंब आम्ही बाहेर निघून देणार नाही. जोपर्यंत त्याला या संघातून बडतर्फ करण्यात येत नाही तोपर्यंत त्याला आम्ही संघ उद्या बंद करणार आहोत. तसेच या अशा प्रवृत्तींना वेळेत पोलिसांनी ठेचलं पाहिजे, अन्यथा आम्ही उद्यापासून अकोले बंद करून अशा लोकांना गावातून हद्दपार करण्यात यावं अशी एक विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय.